maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
जवळजवळ मला वाटतंय त्याची निविदा सुद्धा इकडे दाखव तेव्हा तुम्हाला दिसेल सगळं.
बरोबर व्यवस्थित नाही केलं ह्याने अजून. इकडे
फक्त पॅच वर्क केलेला ह्याला. ह्याला टोटली त्यांनी पूर्ण नवीन नाला केलेला बिल दिलेलं आहे यांनी. ह्याचं रेकॉर्ड माझ्याकडे आहे, ह्या रेकॉर्डचं मी हे घेतलेलं आहे. आणि हे बघा, माती टाकली फक्त त्याच्यावरती, ना दगड आहे ना खडी आहे ना काही आहे, फक्त माती टाकून धुम्मस टाकून त्याला केलेलं आहे त्यांनी. हे त्यांच्या JCB वगैरे आहे सगळं त्यांच्या. म्हणजे तुम्हाला देताना ह्या सगळं ह्याच्यात आहे, मी पूर्णपणे हे सगळं दिलेलं आहे तुम्हाला. ह्याच्यावर पान नंबर वगैरे लिहिलेलं आहे. जवळजवळ असे 13 ठेकेदार आहेत. 13 ठेकेदारांनी मिळून 4,54,90,539 लाखाचं कोटीचं भ्रष्टाचार झालेला आहे. आणि हा भ्रष्टाचार झाल्यानंतर हे माझ्या लक्षात आल्यानंतर ह्याच्यावर जवळजवळ आम्ही आमचे कार्यकर्ते आम्ही 5 ते 10 दिवस कंटिन्यू हे वाचत होतो. वाचून झाल्यानंतर आम्ही प्रत्येक ठिकाणी जात होतो. त्या प्रत्येक ठिकाणी जाऊन हे काम तिथं झाले का नाही हे सगळं आम्ही प्रत्यक्षात बघितलं. आणि बघितल्यानंतर 18 तारखेला आयुक्तांसाठी मी एक निवेदन तयार केलं आणि आयुक्तांना हे सगळं टोटल आपले शेखर सिंग साहेब आयुक्त सगळ्यांना माहीत आहे. मी त्यांना भेटलो, त्यांनी मला 4ची वेळ दिली आणि मी त्यांच्याकडे गेलो. गेल्यानंतर त्यांना सांगितलं, सर हे सगळं असं असं झालेलं आहे, इतना इतना भ्रष्टाचार हुआ है और ये आपके अधिकारी लोगों ने किया है. त्यांनी पूर्ण वाचलं, बघितलं, त्यांनी दुर्लक्ष केलं नाहीये, त्यांनी पूर्ण वाचलं आणि मला विचारलं, पवार साहब ये सही है क्या? मतलब सर ये जो भी है मैंने कुछ नहीं लिखा, जो भी जो पेपर है आपके डिपार्टमेंट के लोगों ने मेरे को दिया है, बरोबर. कारण हे जे बिल आहेत GMB ही त्यांच्या लोकांनी दिलेली आहे, ये आपके लोगों ने दिया है, इसके अंदर ये सब है, ये मैं कुछ कर रहा नहीं. ते मला म्हणले ऐसा रहेगा तो मैं उनके ऊपर कार्रवाई करेगा. मतलब सर कार्रवाई तो होगा ही होगा, आप तो करेंगे मेरे को मालूम है, आप कर सकते हैं, लेकिन ये जो गरीब लोगों का इतना 4 करोड़.
स्वतः पिंपरी चिंचवड महापालिकेमध्ये नगरसेवक आहात, नेमकं नगरसेवक होते, नेमकं कशा प्रकारचा भ्रष्टाचार झालेला आहे आणि त्या विषयाची आपण तक्रार कोणाकडे केली आहे का?
हा तक्रार मी आपले PCMCचे आयुक्त शेखर सिंग साहेबाकडे केलेली आहे.
काय प्रकार घडलेला आहे आणि काय मागणी आहे त्या अनुषंगाने?
नाही, मी जे 2019 सॉरी प्रभाग क्रमांक 19मधले जे झोनुपूचे जे कामं झालेत त्या कामाची MB आणि बिलं मी मागितले होते. त्या कामाची MB बिलं मी मला 13 फायली त्यांनी टोटल दिलेल्या आहेत. त्या 13 फायल्यांचा मी अभ्यास केल्यानंतर मला असं लक्षात आलं की एकच काम दोन दोन ठेकेदाराला दिलेलं आहे आणि लोकेशन एकच आहे. तर असे चेंबरचं पण काम आहे आणि कॉन्क्रीटचं पण काम आहे आणि बाथरूमचे जे काम आहेत त्या बाथरूमच्या कामांना ग्रेनाईट लावायला पाहिजे होतं, त्यांनी ग्रेनाईट लावले नाही. खाली स्टाईल फरशी लावायला पाहिजे, ते स्टाईल फरशी लावलेली नाही. आणि त्या बाथरूमला कॉन्क्रीट करून त्याच्यावर आपलं काय म्हणतात त्याला पेंटिंग वगैरे करायला पाहिजे, हे झालेलं नाही आहे. कारण हे सगळे पेपर ह्याचे व्हिडिओ वगैरे मी जागेवर जाऊन हे सगळे आणलेले आहेत आणि तुमच्यासमोर ठेवलेले आहेत मी.
कार्यकारी अभियंता राजेंद्र शिंदे यांच्यावर तुम्ही आरोप केलाय, त्याबद्दल काय म्हणता?
नाही, राजेंद्र शिंदे हे कसे आत्ता आले, मे महिन्यामध्ये आलेले आहेत, तिथं पहिले अप्रभागाला होते, पण त्यांच्या अगोदर जे होते आणि राजेंद्र शिंदेचे पण ह्याच्यावर फायली असतील, त्यांच्या सह्या असतील, त्यामुळे त्यांनी मला दिलेल्या नाहीत आणखीन, पण ते देतील कारण ते पण आहेत त्याच्यात आणि ते खूप टाळाटाळ करतायत. कारण जो कोणी असेल, जो माहितीच्या अधिकाराखाली जो कोण कार्यकर्ते असेल त्यांनी जाऊन गेल्यानंतर त्याला द्यायला पाहिजे, पण ते देत नाहीत.
अशा प्रकारचं काम फक्त प्रभाग क्रमांक 19 मध्ये झालंय की शहरात ठिकठिकाणी झालेलं आहे?
कदाचित झालेलं पण असेल, कदाचित झालं असं नाकारू शकत नाही, कारण जर 19 मध्ये होत असेल तर शहरात पण होऊ शकतं, ह्याला नाकारू शकत नाही आपण.
एकाच ठेकेदाराला दोन दोन कामं दिली, पण दोन दोन कामं देऊन सुद्धा ते झाली का पूर्ण कंप्लीट झालेत का?
नाही झाली.
संपूर्ण शहराचा तुम्ही उघडा करणार आहे भ्रष्टाचार?
संपूर्ण शहराचा तर नाही म्हणता येणार, पण 19 मधलं आणखीन भरपूर मला काम आहे. 19 मधलं सापत्त्याचं काम आहे, पाणी पुरवठ्याचं काम आहे, ड्रेनेजचं काम आहे आणि गार्डनचं काम आहे. बरेच काम आहेत असे की जे मला तिथं माझा वेळ जाणार आहे, महिना 2 महिने तिथं जाणार आहे.
आज जी पत्रकार परिषद घेतली त्यामध्ये एकूण किती रुपयाचा घोटाळा जाणवतो?
4 कोटी 54 लाख काहीतरी आहे असं. हां, 4,54,10,539 रुपये असा एवढ्याचा घोटाळा झालेला आहे.
कुणी घोटाळा केला आहे? म्हणजे यात ठेकेदार आणि अधिकाऱ्यांचं संगनमत आहे का आणि यामध्ये कुणावर कारवाई करण्याची मागणी करत?
त्याच्यावर जे संबंधित अधिकारी आहेत, ज्यांनी ज्या ज्या वेळेस जे जे अधिकारी ज्या वेळेस हे बिलं दिलेत त्या अधिकाऱ्यांवर कारवाई व्हायलाच पाहिजे आणि कारवाई करत असताना कारवाई करून त्या ठेकेदाराला त्याच्याकडनं पैसे वसूल करून त्याला ब्लॅकलिस्टला टाकायला पाहिजे आणि हे जे अधिकारी आहेत ह्यांच्याकडनं पैसे घेऊन ह्यांना सस्पेंड करून घरी बसवायला पाहिजे.
आयुक्त कारवाई करतील असं वाटतंय तुम्हाला?
नक्कीच वाटतंय. नाही केली तर पुढं आहेत मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, पालकमंत्री आहेत, मागासवर्गीय आयोग आहे आणि शेवटी कोर्ट आहे. नक्कीच आम्ही तिथपर्यंत जाणार आहोत.
नाही केली तर आम्हाला जावंच लागणार आहे. कारण काय, हा भ्रष्टाचार आहे, हा थांबणारा नाही आहे. कारण हा सही शिक्क्यानिशी मी त्यांच्याकडनं माहिती काढलेली आहे आणि मला असं वाटतं की प्रत्येक जणांनी, प्रत्येक नागरिकांनी जागृत होऊन स्वतः आपल्या प्रभागात, आपल्या वार्डात, आपल्या घरासमोर, आपल्या एरियात काय चाललं आहे याची माहिती प्रत्येकाने घ्यायला पाहिजे, असं मी तुमच्या माध्यमातून सगळ्यांना सांगतोय.
प्रशासक बसल्यापासून
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.